मित्रांनो, Hirkani Academy या चॅनलवरती आपलं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण DMER भरतीसाठी एक टेस्ट पाहणार आहे. यामध्ये चालू घडामोडी पाहणार आहोत महत्त्वाच्या, तसेच GK आणि मराठी व्याकरण, आपला अभ्यास किती, आपण पाण्यामध्ये किती आहेत हे या ठिकाणी चेक करायचं आहे. प्रत्येक प्रश्नाला आपल्याला 3 सेकंद मिळतील. पहा, कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची PDF download करण्यासाठी तसेच DMER भरतीचे सगळे अपडेट पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण DMER भरतीचा एक WhatsApp group तयार केलेला आहे बघा, तो तुम्ही नक्की क्लिक करा. त्याचबरोबर तुम्हाला DMER भरतीचं जे काही पुस्तक आहे बघा, त्याची सुद्धा लिंक तिथं दिसत असेल, त्यावर क्लिक करून तुम्ही सॅम्पल PDF पाहू शकता बघा क्लिक करून. तर बघा मित्रांनो, ग्रुप जॉईन करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा. चला, पहिला प्रश्न आहे मित्रांनो या ठिकाणी, अमित मिश्रा या भारतीय क्रिकेटपटूची नुकतीच निवृत्ती जाहीर केलेली बघा त्यांनी. तर त्यांनी कोणत्या प्रकारामध्ये 3 वेळा हॅट्रिक मिळवलेली बघा, म्हणजे त्यांनी किती कोणत्या प्रकारामध्ये, तर मित्रांनो T20मध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पहा, सगळ्यांचं बरोबर असेल अशी आशा करतो. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. के सोमप्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली देशातील पहिली ज्येष्ठ नागरिक आयोग हा कोणत्या राज्याने स्थापन केला? काय प्रश्न आहे बघा, के सोमप्रसाद यांच्या अध्यक्षतेखाली देशातील पहिला ज्येष्ठ नागरिक आयोग कोणत्या राज्याने या ठिकाणी स्थापन केला आहे? चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 केरळ. लक्षात ठेवायचं बघा, केरळ हे आपलं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न मित्रांनो, बॅलेट पेपरवर आगामी निवडणुका घेणार असल्याचे भारतातील कोणत्या राज्य सरकारने निर्णय घेतला आहे बॅलेट पेपरवरती? चला द्या उत्तर, आपल्याला 3 सेकंद मिळतील. त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 कर्नाटक. लक्षात ठेवायचे बघा, बॅलेट पेपरवर जे काही निवडणूक आहेत बघा त्या कर्नाटक राज्याने घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चला, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 श्री चंद्रशेखर. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, श्री चंद्रशेखर यांची मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी काय केली, नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सध्या मंडल आयोग चर्चेत असून त्याची स्थापना केव्हा करण्यात आली? चला द्या उत्तर, आपल्याला या ठिकाणी 3 सेकंद मिळत आहेत. सध्या मंडल आयोग चर्चेत असून त्याची स्थापना केव्हा करण्यात आली? तर बघा ऑप्शन क्रमांक 2 1 जानेवारी 1979 हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक 2 आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या तारखांना 12 तासांचा दिवस आणि 12 तासांची रात्र असते? कोणती तारीख आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे बघा 22 मार्च आणि 22 सप्टेंबर हे आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, भारताचे संविधान हे कोणत्या दिवशी अंगीकृत करून अधिनियमित करण्यात आलं? चला द्या उत्तर, एकदम सोपा प्रश्न आहे.
तर भारताचे संविधान मित्रांनो 26 नोव्हेंबर 1949, लक्षात ठेवायचं आहे, 26 नोव्हेंबर 1949. पुढचा प्रश्न आपल्या सर्वांना माहिती आहे, आता हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत पहा. DMERच्या सर्व पदासाठी या ठिकाणी आपल्याला 8000 प्रश्नांचे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल बघा, भरपूर पदं आहेत बघा या ठिकाणी, 15पेक्षा जास्त पदं आहेत. कोणत्याही पद असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, समाजसेवा असू द्या किंवा या ठिकाणी डायटिशियन असू द्या, कोणतंही पद असू द्या बघा, त्यासाठी तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे या ठिकाणी 8000 प्रश्न मिळणार आहेत फक्त 249 रुपयाला मित्रांनो. आता पैशाकडे पाहू नका बघा, आपलं सेंटर कोड आलेलं आहे, आपण परीक्षा फी किती भरलेली आहे, तिथं जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे. आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा पहा. शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी मॅच जिंकता येते. आपल्याकडे जेवढा पण वेळ उरलेला आहे पहा, तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण बघा रोज दोन दोन जरी PDF वाचल्या तरी पण आपला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत पहा. आता बघा तुम्ही कुठून पण अभ्यास करत असाल, घरून करत असाल लॅबमध्ये, परंतु जर तुम्ही रोज या ठिकाणी अभ्यास केला, आता थोडी थोडी जरी रिव्हिजन केली तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला क्लास वगैरे नाही, परंतु क्विक रिव्हिजनसाठी नोट्स खूप आवश्यक आहे बघा. PDF खूप महत्त्वाचे आहेत, या फक्त 249 रुपयाला मिळणार आहेत पहा. 82 75 55 82 83 हा जो काही फोनपे किंवा गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे तो सुद्धा स्कॅन करायचा आहे आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला हे सगळ्या PDF पाठवून देईल पहा. लवकर घ्या, ज्यांना खरोखर या ठिकाणी अभ्यासाची गरज आहे, नोकरीची गरज आहे त्यांनी लगेच अभ्यास करा बघा. फुकट काही भेटत नाही, आपल्याला या ठिकाणी कष्ट करावंच लागतात बघा. जेवढे दिवस उरलेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची आहे आणि अभ्यास करायचा आहे पहा. कारण की पहा आता ही वेळ पुन्हा नाही पहा, जेवढा ताकद लावता येईल तेवढी लावायची आहे. कारण की पहा शेवटच्या ओव्हर किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच जिंकता येते. शेवटच्या काळामध्ये काही पण होऊ शकतं पहा, कारण की पहा आपला पूर्ण मेंदू अभ्यासाकडे धावलेला असतो आणि काही पण होऊ शकतं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी अजूनसुद्धा नोट्स नसताना घेतले तर घेऊन टाका फक्त 249 रुपयाला. हा जो काही PhonePe number, Google Pay number आहे यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल पहा. जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका. प्रश्न पहा, पृथ्वीच्या अंतरंगाचे 3 भाग मानले जातात, पुढीलपैकी कोणता शब्द पृथ्वीच्या अंतरंगाचा वेगळा भाग नाही विचारलाय? तर ऑप्शन क्रमांक 2 शिलावरण मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 बघा, पुढीलपैकी कोणता पर्वत गट पर्वत म्हणजे ठोकळ्याचे पर्वत आहे? चला द्या उत्तर. त्याचे योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 ब्लॉक फॉरेस्ट. लक्षात ठेवा मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ब्लॅक फॉरेस्ट. ब्लॅक फॉरेस्ट याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट मित्रांनो, भारतामधील सर्वात जास्त लांबीची पुळण कोठे आहे? सर्वात जास्त लांबीची पुळण कोणत्या ठिकाणी मित्रांनो? तर चेन्नई. ऑप्शन क्रमांक 3 चेन्नई आपलं बरोबर उत्तर होईल. हवेमधील सर्वात मोठा भाग हा कोणत्या वायूचा असतो? हवेमध्ये सर्वात जास्त मोठा भाग हा कोणत्या वायूचा असतो? तर नायट्रोजन. ऑप्शन क्रमांक 1 नायट्रोजन आपलं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो काय आहे, पुढीलपैकी कोणतं शहर हे कालव्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं? कोणतं शहर कालव्यांचं शहर म्हणून ओळखलं जातं? चला द्या उत्तर.
व्हेनिस. ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो आपलं बरोबर होईल, व्हेनिस हे याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढीलपैकी कोणती पर्वतरांग ही हिमालया पलीकडील पर्वतरांग म्हणता येणार नाही? काय प्रश्न आहे पहा. पुढीलपैकी कोणती पर्वतरांग ही हिमालया पलीकडील पर्वतरांग म्हणता येणार नाही? तर पीर पंजाल. लक्षात ठेवा, पीर पंजाल याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे मित्रांनो, पटकन उत्तर द्यायचं आहे. पुढीलपैकी कोणती नदी सिंधू नदीची उपनदी नाही? नाही विचारले, सिंधू नदीची उपनदी नाही. चला द्या उत्तर. याचे योग्य उत्तर आहे बघा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 भागीरथी. लक्षात ठेवायचं बघा, भागीरथी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सांबर सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणतं? सांबर सरोवर. तर मित्रांनो सांबर सरोवर कोणत्या राज्यामध्ये? तर राजस्थान याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे राजस्थान. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढीलपैकी कोणतं शहर भारतामधील विज्ञान शहर म्हणून ओळखलं जातं? तर कोणतं शहर विज्ञान शहर म्हणून ओळखलं जातं? तर अंबाला. ऑप्शन क्रमांक 4 अंबाला हे जे काही शहर आहे मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, काय? अंबाला. प्रश्न क्रमांक 17 आहे, पश्चिम घाटातील कुद्रेमुख हे खाणक्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम घाटातील कुद्रेमुख हे खाणक्षेत्र कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कर्नाटक आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे कर्नाटक. प्रश्न क्रमांक 18 आहे, पुढीलपैकी कोणता नेता आलिस राष्ट्रांच्या चळवळीशी संबंधित नाही? अलिप्त या ठिकाणी शब्द आहे बघा, अलिप्त. अलिप्त राष्ट्रांच्या चळवळीशी संबंधित नाही विचारलंय. तर बघा आयसेनहावर, लक्षात ठेवायचं याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 19 आहे, पुढीलपैकी कोणत्या, काय प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञास, पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाला भारतीय अणु आयोगाचं जनक मानलं जातं? एकदम सोपा प्रश्न आहे. तर डॉक्टर होमी भाभा, ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर होमी भाभा आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा. जळण्यास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे पहा. जळण्यास मदत करणारा हवेतील महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 ऑक्सिजन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑक्सिजन हे आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, कोणती पर्वतरांग खंडित झाल्यामुळे बऱ्हाणपूर खिंड तयार झालेली पहा. बऱ्हाणपूर शब्द या ठिकाणी बऱ्हाणपूर. तर याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 सातपुडा. लक्षात ठेवायचं बघा, सातपुडा नाही तर म्हणतात साखरपुडा. नेक्स्ट बघा 22 नंबरचा प्रश्न काय मित्रांनो की अलांग हे बंदर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो हे गुजरातमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक 3 गुजरात. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, ना नफा ना तोटा, ना नफा ना तोटा या तत्वावर वस्तू व सेवाचं उत्पादन आणि त्यांचा पुरवठा कोणत्या क्षेत्राद्वारे केला जातो? तर सार्वजनिक. लक्षात ठेवा मित्रांनो, सार्वजनिक याचं योग्य उत्तर आहे पहा, सार्वजनिक. गंगा नदीवरील गांधी सेतू पुढीलपैकी कोणत्या शहरात आहे? सांगा पटकन. तर पटना. लक्षात ठेवा मित्रांनो, गंगा नदीवरील गांधी सेतू कुठे? पटण्यामध्ये पहा. पुढीलपैकी कोणतं शहर लोखंड आणि पोलाद निर्मितीशी संबंधित नाही?
तर हल्दिया, ऑप्शन क्रमांक 1 हल्दिया. नेक्स्ट मित्रांनो, पुढील शब्दापैकी एक शब्द तद्भवी तो आपल्याला ओळखायचा आहे. तर कोणता शब्द तद्भवी? तर मित्रांनो या ठिकाणी बघा कवी, पुत्र, धर्म हे सगळे शब्द या ठिकाणी तत्सम आहेत, तद्भव यापैकी नाही मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, तपास या शब्दाचं मूळ कोणत्या भाषेतून आहे? तपास तर हिंदी, ऑप्शन क्रमांक 3 हिंदी. संस्कृतमधून जे शब्द बघा थोडेसे बदल करून मराठीमध्ये घेतले आहेत त्या शब्दांना काय म्हणतात? आता बघा संस्कृतमधून थोडाफार बदल झाला तर त्याला तद्भव शब्द म्हणतात आणि संस्कृतमधून जे शब्द जसेच तसे आलेले आहेत त्याला काय म्हणतात मित्रांनो? तत्सम शब्द असे म्हणतात. दोन्ही पॉईंट लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. एकाकडून दुसऱ्याने पूर्वापार चालत आलेली गोष्ट या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची निवड करा. चला करा निवड, तुमच्या समोर आहे शब्द. तर बघा याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 2, दंतकविता किंवा दंतकथा. तळ हातावरील फोडाप्रमाणे जपले या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे पहा, सांगा. म्हणजेच काय बघा, अतिशय काळजी घेणे. पुढील वाक्प्रचाराचा अर्थ सांगा बघा, चल बिचल होणे. काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, वाक्प्रचाराचा अर्थ सांगायचा आपल्याला, चल बिचल होणे म्हणजेच काय? यापैकी नाही होईल मित्रांनो. खालील दिलेल्या शब्दापैकी 57 नंबरचा प्रश्न बघा, धनुष्य. धनुष्य शब्दाचा समानार्थी नसलेला विचारलाय आपल्याला. धनुष्य शब्द या ठिकाणी, धनुष्य शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे सांगा. याचं योग्य उत्तर मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक 1 समीरण. लक्षात ठेवा, समीरण हा शब्द धनुष्याला समानार्थी नाही. बघा बघा चाप, कोदंड हे समानार्थी, परंतु समीरण नाही. पहा शब्द बघा या ठिकाणी, वाघ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? वाघ आणि तो वाघ या तर मुरळी होईल. पहा भाषा म्हणजे जे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ आणि ध्वनीचा समूह होय अशी भाषेची व्याख्या केली. ही जी काही व्याख्या ही कोणी केली आहे? काय प्रश्न आहे पहा, व्याख्या कशी आहे तर बघा, भाषा म्हणजे काय प्रश्न आहे पहा, भाषा म्हणजे व्यवहारास प्रवृत्त करणाऱ्या सार्थ आणि अन्वित ध्वनींचा समूह होय अशी व्याख्या कोणी केली आहे? तर बघा कृपा कुलकर्णी यांनी ही व्याख्या केलेली पहा, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न मित्रांनो, पारंपरिक भाषाशास्त्र ज्यांना ध्वनी म्हणजे त्यांचेच भाषा विज्ञानामध्ये काय म्हटलं जातं? काय म्हटलं जातं मित्रांनो? तर त्याला स्वन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं बघा, स्वन. नेक्स्ट क्वेश्चन आपल्या स्क्रीनवर आहे पहा, पुढीलपैकी मूर्धन्य स्वर कोणता आहे? कोणता? मूर्धन्य. तर मित्रांनो यापैकी कोणताच नाही. एकूण स्पर्श व्यंजने किती आहेत? चला द्या उत्तर, स्पर्श व्यंजने किती आहेत? तर 25 मित्रांनो आपलं याचं योग्य उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न मित्रांनो, कैकेयीला दशरथने 2 वर दिले वाक्यामध्ये रेखांकित शब्दाची जात ओळखायची. बघा काय प्रश्न बघा, कैकेयीला दशरथने 2 वर दिले.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा जात विचारली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी नाम आहे पहा. आपण खेळायला जाऊ या वाक्यामध्ये अधोरेखित शब्दाची जात कोणती? तर आपण खाली अंडरलाईन आहे, तर आपण खेळायला जाऊ. तर मित्रांनो हे काय आहे? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम आहे पहा. ऑप्शन क्रमांक 3 प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. खालील एक सर्वनाम लिंगवचन भेदानुसार बदलत नाही ते कोणतं आहे? तर कोणतं आहे मित्रांनो? मी हे बदलत नाही पहा, मी. पुढील वाक्यामधील रेखांकित शब्दाचा प्रकार कोणता आहे? अलीकडे वाहती नदी दिसते. तर बघा या ठिकाणी विचारलंय रेखांकित शब्दाचा प्रकार ओळखायला लावलेला आहे. तर बघा वाहती, वाहती खाली बघा अंडरलाईन आहे. तर मित्रांनो हे काय आहे? धातू साधित आहे पहा. पेटलेली काडी, सडलेली भाजी, बघा पडकी माडी, हे काय झाले? धातू साधित. हे शब्द आले तर काय असतं? धातू साधित. पुढचा प्रश्न मित्रांनो, सुज्ञास अधिक सांगणे न लगे वाक्यामध्ये न लगे हे क्रियापद कोणत्या प्रकारामध्ये येतं? सांगा पटकन. न लगे यापैकी नाही मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. तो नेहमी वर्गात मागे बसतो या वाक्यामध्ये क्रियाविशेषण आपल्याला ओळखायचं आहे. तर मागे, मागे मित्रांनो काय हे क्रियाविशेषण आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. वाहने सावकाश चालवा, वाघाने नाही तर वाहने सावकाश चालवा. चला सांगा पटकन, अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखायला लावलेला आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर सावकाश खाली काय आपली अंडरलाईन आहे पहा. तर हे काय भानगड आहे? तर मित्रांनो यापैकी नाही याचं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सिंह माझ्या समोरून गेला वाक्यामध्ये अव्ययाचा प्रकार कोणता आहे पहा. तर मित्रांनो काय बघा शब्दयोगी अव्ययाचे उत्तर आहे पहा, ऑप्शन क्रमांक 2. आणि शब्दाची जात आपल्याला सांगायची बघा, आणि या शब्दाची जात. तर मित्रांनो कोणती जात आहे? उभयन्वयी अव्यय आपल्या याचं योग्य उत्तर आहे पहा, उभयन्वयी अव्यय. पुढचा प्रश्न मित्रांनो, भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? भिन्न उच्चार स्थानातून निघणाऱ्या स्वरांना काय म्हणतात? तर त्याला विजातीय स्वर असं म्हणतात. लक्षात ठेवायचं बघा, विजातीय. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा. खालीलपैकी शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. तर शुद्ध शब्द या ठिकाणी जर पाहिला तर झुळू झुळू हा मित्रांनो या ठिकाणी शुद्ध शब्द आहे पहा. कोणता आहे? झुळू झुळू. तर मित्रांनो तो शुद्ध शब्द कसा होईल? या ठिकाणी प्रिंट मिस्टेक झाली आपली. तर बघा झुला या ठिकाणी पहिली वेलांटी, त्याच्यानंतर ळुला दुसरी आणि परत झुला बघा या ठिकाणी पहिली आणि ळुला परत दुसरी, म्हणजे हा शब्द या ठिकाणी होईल. समजलं? बोलताना काय प्रश्न आहे बघा, बोलताना विचार मालिका तुटल्यास, बोलताना विचार मालिका तुटल्यास आणि स्पष्टीकरण द्यायचे असल्यास कोणत्याही विरामचिन्हाचा वापर करावा लागतो? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा PDF घेतली नसेल तर लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, 249 रुपये पेमेंट करा, लगेच मित्रांनो मी तुम्हाला ही PDF देईल. बघा तुम्ही प्रश्नाची क्वालिटी बघा, क्वांटिटी बघा, एकदम परफेक्ट आहे बघा, अतिशय महत्त्वाचे आहे. तुम्हाला नक्कीच याचा क्विक रिव्हिजनसाठी फायदा होईल, कारण की आता क्लास घेणं आणि एवढं शिकवणं शक्य नाही, त्यामुळे क्विक रिव्हिजन खूप महत्त्वाची. बघा जेवढे काही दिवस आपल्याकडे बाकी आहेत बघा, त्या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी आपलं संपूर्ण द्यायचं आहे. पहा 249 रुपये आपल्याला या ठिकाणी फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि लगेचच्या लगेच मित्रांनो मी तुम्हाला ह्या सगळ्या PDF पाठवून देईल. पहा जो काही नंबर दिसतोय 8275558283 यावर तुम्हाला करायचे आहेत. आणि मित्रांनो यामध्ये तुम्हाला 8000 प्रश्न भेटणार आहेत. पहा तांत्रिक, अतांत्रिक, टेक्निकल, नॉन टेक्निकल दोन्ही प्रश्न असणार आहेत. अतिशय महत्त्वाचं आपण ठेवणार आहेत पहा, कारण की आता जेवढा पण वेळ राहिला बघा शेवटच्या ओव्हरला सुद्धा आपल्याला मॅच जिंकता येते, त्यामुळं आपल्याला हार नाही मानायची. बघा हार मानली तर विषय संपतो, त्यामुळं हे जे काही दिवस बाकी आहेत बघा आपल्या हातामध्ये, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आणि अभ्यास करायचा आहे. पहा लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लगेच स्क्रीनशॉट पाठवा. बघा मी तुम्हाला लगेच 5 मिनिटामध्ये किंवा 1 मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल आणि लगेच अभ्यासाला लागा. बघा एक एक मिनिट महत्त्वाचा आहे, एकदा चान्स निघून गेला का परत येत नसतो. सुवर्ण संधी भेटलेली बघा, संधीचं सोनं करा. पैसे काय आज नाही उद्या कमी येतील, परंतु गेलेली वेळ कधी कमी येत नाही आणि पस्तावा आपल्या आला का बघा तो कायम आपल्याला सतत राहील. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, प्रश्नाची क्वालिटी एकच नंबर आहे. 249ला क्विक रिव्हिजनसाठी या नोट्स आपल्या असणार आहेत. पहा.